मागच्या भागात आपण पाहिले की सुनैनाची सासू किचनमध्ये सांडलेले दूध पाहिल्यावर तिला खूप ओरडते आणि आता पुढे बघूया. सुनैना तिच्या सासूचे बोलणे शांतपणे ऐकत होती, कारण नकळत पण तरी तिने दूध पूर्णपणे सांडले होते आणि तिला हेही माहीत होते की सासूला दूध सांडल्यामुळे तिचा राग नाही तर संतोषला ज्या गोष्टीसाठी तिने सर्वांसमोर थप्पड मारली त्याचा राग होता. त्यामुळे सुनैना तिच्या बचावात कितीही बोलली तरी तिची सासू ऐकणार नव्हती. पण संजूला हे सगळं सहन होत नव्हतं. आईचं वागणं त्याला आता सहन होत नव्हतं आणि आता त्याने बोलायचा निर्णय घेतला. तो त्याच्या आईकडे गेला आणि म्हणाला, आई, मी तुला स्पष्ट शब्दात सांगितले की वहिनी खूप आजारी आहे आणि मी स्वतः डॉक्टरांना घरी बोलावून उपचार केले, तर मग आता तुला माझ्या बोलण्यावरही विश्वास नाही का की तू वहिनीला एवढं काही बोलत आहेस की सांडलेल्या दुधाच्या नावाखाली दुसऱ्याच मुद्द्यावरून संताप व्यक्त होत आहे. संजूचे हे ऐकून संजूची आई थोडी घाबरली आणि म्हणाली, नाही, असे नाही बेटा, मी तिला फक्त तिच्या कर्तव्याची आठवण करून देत होते की सून बेशरम होऊ नये तर सुसंस्कृत सून असावी. संजूने विचारले, वहिनीचीच सगळी कर्तव्य आहेत का? तुझी काही कर्तव्य नाही? फक्त वहिनीच आहे जी तुझ्या सुनेसारखी दिसत नाही. तू वहिनीला तिच्या सर्व कर्तव्यांची आठवण करून दिलीस आणि वहिनी आल्यापासून तू विसरलेली तुझ्या कर्तव्याची आठवण तुला कोण करून देणार? आई, तू सुद्धा एक स्त्री आहेस आणि तू सुद्धा कधीतरी सून झाली असशील आणि नंतर तू सासू झालीस, म्हणून तू वहिनीला जो काही त्रास होत आहे त्यापासून वाचव. तुम्ही जे सहन केले आहे ते तुमच्या आयुष्यात अनुभवले आहे तेच वहिनीसोबत पुनरावृत्ती करशील का? पुनरावृत्ती करणे हे इतिहासाचे काम आहे, तुमचे नाही, म्हणून तुम्ही तुमचे कर्तव्य पार पाडा. हे ऐकून संजूच्या आईचे बोलणे बंद झाले आणि ती चेहरा करून आराम करायला तिच्या खोलीत गेली. सुनैनाच्या हातावर मोठे फोड आले होते आणि गरम दूध जिकडे तिकडे पडले होते, पण तरीही सुनैनाने कापड घेतले आणि जमिनीवर पडलेले दूध साफ करायला सुरुवात केली. हे पाहून संजूचा सुनैनावरील राग संपला आणि त्याने सुनैनाचे कापड हातात घेतले आणि स्वतः दूध साफ करायला सुरुवात केली. तिच्यावर एवढा राग येऊनही संजू तिला दुःखात पाहू शकत नाही हे पाहून तिचे डोळे भरून आले आणि ती धावतच तिच्या खोलीत गेली. संजूने मनात विचार केला की प्रत्येकजण आपला राग आणि निराशा नैनावर काढतो आणि निघून जातो आणि ही वेडी नैना आपल्या नवऱ्यासाठी सर्व काही सहन करत राहते, जो नवरा तिला एका डोळ्यानेही पाहू शकत नाही. मी तिला कसं समजावू की प्रेम हे त्याग मागत नसून हक्क मागतं आणि जे हक्क मागून मिळू शकत नाही ते हिरावून घेतले पाहिजे. त्यानंतर संजू सुनैनाकडे एक सुंदर गुलाब घेऊन तिची समजूत घालण्यासाठी जातो. इकडे सुनैनाही सानिकाला मिठी मारून रडत होती. मग अचानक संजूने सुनैनासमोर मागून एक गुलाब ठेवला, जो पाहून सुनैना आश्चर्याने संजूकडे पाहू लागली. संजू म्हणाला, माझी नैना, मला माफ कर, आधीच तुझी तब्येत बिघडली आहे, वर मीही तुझ्यावर खूप चिडलो. असो, या घरात तुझ्यावर रागावणारी माणसंही कमी नाहीत हे मी विसरलो होतो, त्यामुळे त्यांच्याऐवजी मी तुझ्यावर प्रेमच केले असते. हे ऐकून सुनैनाच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं, पण तिने ते हसू संजूपासून लपवण्याचा प्रयत्न केला. पण संजू म्हणाला की मॅडम, तुमचे पुढचे दोन उंदरांसारखे दात आहेत ते मी पाहिले आहेत.
मग सुनैना थोडी रागावली आणि म्हणाली की माझे दात उंदरांसारखे नाहीत, समजले का? संजू म्हणाला, खरंच? सुनैना म्हणाली, हो खरंच. मग संजू म्हणाला की तसं असेल तर हस बघू आणि मग कळेल की तुझे दात उंदराचे आहेत की नाही. तेव्हा सुनैनाला संजूचा जोक समजला आणि दोघेही एकमेकांना पाहून जोरजोरात हसायला लागले. तेव्हा संजू जरा भावूक झाला आणि म्हणाला, नैना प्लीज मला माफ कर, मी रागात जे काही बोललो त्यासाठी. सुनैना म्हणाली, संजू मला माहीत आहे की तुला माझी काळजी आहे, म्हणूनच तू माझ्यावर ओरडलास आणि खरं सांगायचं तर तुझ्या रागाचा मला अजिबात राग नाही. उलट मला खूप आनंद झाला की निदान या घरातील कोणीतरी मला माझा हक्क व्यक्त करण्याइतपत लायक समजलं, नाहीतर माझी अवस्था या घरात रद्दीच्या किमतीपेक्षाही कमी आहे. आणि हे सांगताना सुनैनाच्या डोळ्यात पाणी आले आणि संजू म्हणाला, तू एवढी का रडतेस? हे तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलीसाठी चांगले नाही. आणि जर तू तुझ्या मुलीसमोर अशा प्रत्येक छोट्या गोष्टींसाठी रडत राहिलीस तर तुझे मूल मोठे होईल आणि तिला तू आवडणार नाही. कारण मुलांनाही त्यांच्यासोबत राहणे आवडते ज्याला ते हसत खेळताना पाहतात आणि ज्याला सतत दुःखी किंवा रडताना पाहतात त्यांच्यापासून त्यांना पळून जावं वाटतं. म्हणून आपल्यासाठी नाही तर निदान आपल्या मुलीसाठी तरी अश्रू ढाळणे थांबव. संजूचे हे ऐकून सुनैनाने लगेच तिच्या मुलीकडे पाहिले, जी तिच्याकडे बघून हसत होती. मग सुनैना रडत रडत तिच्या मुलीशी बोलली. तिची मुलगी तिच्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होती. पण जेव्हा सुनैनाने तिचे अश्रू पुसले, तिला खूप प्रेमाने मिठी मारली, तेव्हा तिची मुलगी पुन्हा हसायला लागली. आणि मग सुनैनाला संजूचे बोलणे समजले आणि संजूला काही न बोलता ती उठली आणि थेट बाथरूमच्या दिशेने निघाली. हे बघून संजू पुन्हा घाबरला की सुनैनाला अचानक काय झालं, मी जे बोललो ते तिला वाईट वाटलं का? तो बाथरूमच्या दरवाजाजवळ गेला आणि सुनैनाला आवाज देऊ लागला, पण सुनैनाने संजूच्या काहीही बोलण्याला प्रतिसाद दिला नाही. संजूला सुनैनाकडून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने तो परत जाऊन सानिकाजवळ बसला आणि सुनैनाची बाहेर येण्याची वाट पाहू लागला. काही वेळाने सुनैना बाहेर आली तेव्हा ती आत गेलेल्या सुनैनापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. जेव्हा सुनैनाला संजूच्या बोलण्यातले गूढ समजले होते की आपण आपल्या प्रत्येक छोट्या मोठ्या दुःखावर दुःखी झालो तर प्रत्येकजण तुमच्यापासून दूर पडण्याचा प्रयत्न करतो. जे लोक सतत हसत राहतात त्यांच्या आयुष्यात कितीही मोठे वादळ आले तरी ते फक्त हसतच राहतात, त्यांच्याजवळ सर्व येतात. म्हणूनच सुनैनाने आता स्वतःला बदलवायचं ठरवलं होतं की आता तीही आपल्या मुलीला तिच्यासारखं रडायला नाही तर हसायला आणि लढायला शिकवेल. म्हणून सुनैना अचानक उठून बाथरूमला गेली. तिच्या डोळ्यात, चेहऱ्यावर कोणतीही चमक नसलेली. पण आता बाहेर आलेल्या सुनैनाला पाहून संजूच्या हृदयाची धडधड पुन्हा उजरू लागली होती आणि तो पुन्हा एकदा सुनैनाच्या सौंदर्यात हरवून जाऊ लागला होता. सुनैनाने तिची काळीभोर कमरेपर्यंत लांब केस उघडली होती. तिच्या मोठ्या डोळ्यात जाड काजळ, दाट केसांमध्ये लाल सिंदूर, जाड ओठांची लाल लिपस्टिक, गोऱ्या त्वचेवर गडद लाल साडी आणि चेहऱ्यावर अश्रूंऐवजी हसू घातलेली सुनैना संजूसमोर आली तेव्हा संजूच्या मनाचे आणि डोक्याचे तार एकमेकांशी भिडले आणि संजू त्या चकोरकडे बघून हसला जणू तो तिचा चंद्र आहे. सुनैना हळूहळू चालत संजूकडे गेली आणि संजूला स्वतःचे भान राहिले नाही.
मग सुनैनाने संजूला तिच्या बांगड्यांच्या आवाजाने पुन्हा शुद्धीवर आणले आणि म्हणाली, कुठे हरवला होतास? संजूच्या तोंडून लगेच निघाले, तुझ्या सौंदर्यात. सुनैना म्हणाली, काय? संजूने पुन्हा मुद्दा मांडला आणि म्हणाला की मी वेडा आहे. मी विचार करतोय की आज भाऊ इथे असता तर त्याने तुला कच्चे खाल्ले असते. संजूवर रागावून सुनैना म्हणाली की खबरदार, तू त्या माणसाचे नाव जरी घेतले तरी मला त्याच्याबद्दल एक शब्दही ऐकायचा नाही आणि मी हे सर्व माझ्या मुलीसाठी सानिकासाठी केले आहे, जेणेकरून जेव्हा ती मला हसताना पाहते तेव्हा ती देखील मला पाहून हसते. संजू म्हणाला, चल माझी नैना, निदान माझे शब्द तरी तुला समजले, नाहीतर दिवसभर घरात बसून गंगा जमुना वाहवत राहायची. सुनैना म्हणाली, संजू तू अजून काही खाल्ले नाहीस ना? मला माहीत आहे माझी आणि माझ्या मुलीची काळजी घेतल्यामुळे आज तू भुकेला राहिलास, पण तू थांब, मी आज तुझ्यासाठी खीर बनवली आहे, मी आणते, मग तू खा आणि सांग कशी झाली आहे. संजू म्हणाला, एक प्लेट नाही तर दोन प्लेट खीर घेऊन ये. सुनैना म्हणाली की दुसरी कोणासाठी? संजू स्वतः म्हणाला, तू आणि मी एकत्र बसून जेवू. मग सुनैनाही हसली आणि तिथून निघून गेली. सुनैना निघून गेल्यावर संजूने मनात विचार करायला सुरुवात केली की शेवटी हे चुकीचं आहे हे मला चांगलं माहीत असतानाही मला सुनैनाबद्दल का असे वाटते? मी फक्त सुनैनासोबतच नाही तर माझ्या गुलाबासोबतही चुकीचं करत आहे, कारण मी तिच्यासोबत गेल्या दोन वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहे आणि आता मला तिच्याशिवाय दुसऱ्या कोणाची तरी फिलिंग्ज आहे. आता संजूच्या मनात सुनैनाबद्दल एक ओझं होतं. त्याला सुनैनावर प्रेम करायचं नव्हतं, पण आता काहीच त्याच्या ताब्यात नव्हतं. त्याला काहीच समजत नव्हते. म्हणून त्याला वाटले की मी सुनैनाला हे का सांगू नये जेणेकरून माझ्या मनावरील ओझे कमी होईल आणि कदाचित ती माझ्या समस्येचे निराकरण करेल किंवा ती सांगू शकेल की माझ्यासोबत असं का होत आहे. पण संजूने सर्व काही सुनैनाला सांगण्याचा विचार करताच त्याच्या मनात दुसरा विचार आला की हे सर्व ऐकून सुनैनाने माझा गैरसमज केला तर, नाहीतर ती माझा तिरस्कार करू लागेल. हे ऐकून तिने माझ्याशी बोलणे बंद केले तर? नाही, मी सुनैनाला सत्य सांगणार नाही आणि या फक्त भावना आहेत, मी त्यांना कंट्रोल करेल, पण सुनैनाला मी माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. कदाचित मी माझ्या गुलाबोला खूप दिवसांपासून भेटलो नाही, त्यामुळेच माझ्यासोबत असं होत आहे. आणि मग अचानक सुनैना ताटात खीर घेऊन येते. त्यानंतर संजू आणि सुनैना दोघेही एकत्र बसून खीर खातात. संजू आणि सुनैना आता नेहमीच एकत्र राहतात. संजूनेही सुनैनासोबत आणि सानिकासोबत मिसळायला सुरुवात केली होती. संजूने आता त्याची प्रेयसीशी बोलणे बंद केले होते, त्यामुळे त्याची गर्लफ्रेंड रितूशी त्याचे भांडण होऊ लागले, जे अनेकदा जवळ राहून सुनैना ऐकत असे. संजूच्या मनातही सुनैनाबद्दलच्या भावना हळूहळू वाढत होत्या, पण सुनैनाला सध्या बरे नाही असं संजूला वाटत होतं आणि घरी कोणीही नाही ज्यावर मी विश्वास ठेवून तिला सोडू शकेन. एकदा आजी दवाखान्यातून घरी आल्यावर आणि सुनैनाची तब्येत बरी झाली की मी जाऊन माझ्या गुलाबूला भेटेन, त्यामुळे तिची नाराजीही संपेल आणि माझ्या मनात सुनैनाच्या मनातल्या भावनाही संपतील. सुनैनाची सासू सकाळीच आजीसोबत दवाखान्यात जायची आणि सासरे कामावर जायचे. भाऊ आणि वहिनी पण बाहेर होते आणि संतोषसुद्धा कामानिमित्त शहराबाहेर होता. शिवानीसुद्धा ॲडमिशनसाठी मुंबईत होती, त्यामुळे फक्त संजू आणि सुनैना संपूर्ण घरात राहत होते. आता सुनैनाला औषध देणं, तिला वेळेवर खाऊ घालणं आणि सानिकाला सांभाळणं हे सगळं संजूच करत होता आणि यासोबत तो त्याच्या गुलाबोकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू लागला. त्याचा परिणाम असा झाला की संजू आणि रितूने बोलणे पूर्णपणे बंद केले आणि आता संजू नेहमी सुनैनासोबतच राहायचा.
हळूहळू सुनैनाची तब्येतही सुधारायला लागली. कदाचित यामागे संजूच कारण असेल, कारण आता सुनैना सदैव रडत नसून हसत राहायची आणि मन प्रसन्न झालं की तब्येत आपोआपच बरी होते. घरच्या सर्व जबाबदाऱ्या तिने पुन्हा उचलल्या. पण आता संजू सुनैनाला प्रत्येक कामात मदत करायचा. सकाळची पूजा असो किंवा सानिकाचं डायपर बदलणं असो किंवा जेवण बनवणं असो किंवा रात्रीच्या जेवणाची भांडी धुणं. आता सुनैनाने आजीच्या दवाखान्यात जाणे कमी केले होते, कारण आता तिला दिवसभर संजूसोबत राहायचे होते. आजी अनेकदा रात्री सुनैनाच्या येण्याची वाट पाहत असायची, पण प्रत्येक वेळी फक्त सुनैनाची सासू जायची. सुनैनाला आजीची काळजी होती, पण तिला घरची कामे करण्यापासून वेळ मिळत नव्हता आणि त्यामुळे सुनैनाच्या सासूला घरची कामे करावी लागू नयेत म्हणून तिची सासू आधीच तयार होऊन हॉस्पिटलमध्ये जायची. पण एके दिवशी सासूलाही ताप आला, तेव्हा तिला दवाखान्यात जाता आले नाही, म्हणून सुनैनाने आजीकडे जाण्याचा निर्णय घेतला. ती तयार होऊन मुलगी सानिकाला घेऊन घरातून निघू लागली असता संजूने अचानक मीही तुझ्यासोबत येतो असे सांगितले. मग दोघेही आनंदाने आजीला भेटायला निघाले. वाटेत सुनैनाला एक पाणीपुरी विकणारा दिसला, ज्याला बघून सुनैनाने लहान मुलाप्रमाणे संजूसोबत पाणीपुरी खाण्याचा हट्ट धरला. संजू आणि सुनैना या दोघांनी मिळून पोट भरेपर्यंत पाणीपुरी खाल्ली. लग्नानंतर आज पहिल्यांदाच सुनैना खूप आनंदी आणि चिवचिवाट करत होती. तिला बघून असं वाटत होतं की आज जुनी सुनैना परत आली आहे. तिला पाहून संजू खूप खुश झाला, पण तरीही त्याने आपल्या भावना सुनैनासमोर व्यक्त केल्या नाहीत. जेव्हा जेव्हा त्याला वाटायचे की तो सुनैनाला संपूर्ण सत्य सांगेल, तेव्हा तो खूप घाबरला की हे ऐकून सुनैना कदाचित त्याचा तिरस्कार करू लागेल आणि फक्त याच भीतीपोटी संजूने आपल्या मनात वाढणाऱ्या भावना सुनैनापासून लपवून ठेवल्या. पण संजूच्या मनात सुनैनाबद्दलची प्रेमाची भावना एका बीजासारखी जन्माला आली होती. पण वाढत्या काळानुसार आणि सुनैनासोबतची जवळीक आता एका रोपाचं रूप धारण करत होती, जी संजूच्या मनात खूप वेगाने वाढली होती आणि संजूला याची जाणीव झाली. संजू आणि सुनैना आजीला भेटायला गेल्यावर सुनैनाला पाहून आजी खूप रडल्या आणि आजीला मिठी मारून सुनैनाही खूप रडू लागली. सुनैनाला असं रडताना पाहून संजूच्याही डोळ्यात अश्रू आले, जे तो इकडे तिकडे बघून लपवायचा प्रयत्न करत होता. आजीने सुनैनाला विचारले, तू मला भेटायला का आली नाहीस बेटा? तू तुझ्या आजीवर रागावली आहेस का? माझ्याकडून काही चूक झाली का? आजीकडून हे सर्व ऐकून सुनैनाला खूप वाईट वाटले. मग सुनैनाने आजीला ती कशी आजारी पडली याची संपूर्ण कहाणी सांगितली आणि मग तिची सासू कशी सुनैनाला घरची कामे करायला लावायची आणि तिच्या जागी स्वतः दवाखान्यात जायची. आजी म्हणाली, मुली मला समजते की नवरासोबत नसतो तेव्हा घरातली मुंगीही चावायला धावते, पण तू हिंमत ठेव माझ्या मुली, एक दिवस तुलाही तुझ्या हक्काचे सर्व काही नक्कीच मिळेल. आणि मग वातावरण थोडे आनंदी करण्यासाठी संजू म्हणाला की मला वाटले होते आजी फक्त वहिनीच्याच गंगा आणि जमुना वाहतात, पण तू तर त्याचा मोठा स्रोत आहे. आणि सर्व हसायला लागले. आजी झोपून फक्त सुनैना आणि संजूकडे बघत होत्या. त्यांच्या डोक्यावरचे सगळे केस पांढरे झाले होते आणि तेही त्यांच्या आयुष्यातील अनुभवामुळे, ना की उन्हामुळे. सुनैनाच्या आनंदामागे कोण आहे हे त्यांना कळाले होते, पण त्यांना विचार आला की सुनैनाचा आनंद संतोषच्या डोळ्यात काटा बनू शकतो, ज्याची किंमत कदाचित सुनैनाला द्यावी लागेल. सुनैना आता पूर्णपणे बरी झाली होती आणि ती आता पूर्वीपेक्षा अधिक आनंदी आणि निरोगी होती. कदाचित ती आता आयुष्य संपवत नव्हती तर जगत होती. आता तिलाही स्वतःच्या सुखाची काळजी वाटू लागली होती. हळूहळू आजीची तब्येतही बरी झाली होती आणि तिलाही दवाखान्यातून डिस्चार्ज देऊन आता घरी आली होती.
बघता बघता पंधरा दिवस निघून गेले आणि सगळे आपापल्या कामं आटोपून घरी परतत होते. सुनैनाच्या नणंद शिवानीचे ॲडमिशन मुंबईत झाले होते, त्यामुळे ती घरी परतत होती. जेठाणीच्या भावाचे लग्नही झाले होते, तीही तिच्या नवऱ्यासह मुलांसह घरी परतत होती. आणि संतोषही जो दुसऱ्या शहरामध्ये गेला होता त्याचे कामही पूर्ण झाले होते, त्यामुळे तोही घरी परत येत होता. संतोष घरातून बाहेर पडताच दाराच्या चौकटीत उभी राहून त्याच्या येण्याची वाट पाहणारी आणि संतोष घरी परतण्याचा दिवस येईपर्यंत दिवस मोजत असलेली सुनैना आज संतोष घरी परतणार होता याची तिला अजिबात कल्पना नव्हती की तो परत येत आहे. आणि तिने संतोषचे जेवण बनवले नाही. ती फक्त आजीची सेवा करायची आणि मुलगी सानिकाला सांभाळायची आणि उरलेला सर्व वेळ संजूसोबत घालवायची. आता जणू सुनैनाची दिनचर्या सारखीच झाली होती आणि तिचे आयुष्य फक्त सानिका, आजी आणि संजू यांच्यापुरतेच मर्यादित झाले होते आणि संतोषचे नाव आणि पत्ताही दिसत नव्हता. संतोष संध्याकाळी जेवायला बसला तेव्हा संतोषचे ताट किचनमधून बाहेर आले नाही. संतोषने रागाने विचारले की आज मला घरी जेवायला मिळेल का? तेव्हा सुनैनाच्या सासूबाई धावत स्वयंपाकघरात गेल्या आणि सुनैनाला ओरडायला लागल्या की तू संतोषला अजून जेवण का दिले नाहीस? त्याचा राग विसरलीस का की संतोषलाच विसरलीस? सुनैना म्हणाली, आता तो कुठे आलाय? त्याला यायला अजून वेळ आहे, तो पंधरा दिवसांनी येणार आहे नाही का? सुनैनाच्या सासूनी सुनैनावर चिडून विचारले की तुला दिवसाची आणि नवऱ्याची काळजी आहे की नाही? काल पंधरा दिवस उलटून गेले आणि आज संतोष त्याच्या वचनाप्रमाणे घरी आलाय आणि त्याला घरी येऊन एक तासाहून अधिक वेळ झाला आहे, पण तुला स्वतःपासून फुरसत नाही की तू तुझ्या पतीसोबत आणि कुटुंबाकडे लक्ष देशील. जणू सुनैनाच्या सासूबाईंच्या बोलण्यावर विश्वासच बसत नव्हता आणि ती किचनमधून बाहेर पडली तेव्हा तिने पाहिलं की संतोष खरंच बाहेर जेवायला बसला होता. सुनैना म्हणाली की तुम्ही त्याला थोडा वेळ थांबायला सांगा, मी आता त्याच्यासाठी जेवण बनवते. सुनैनाची सासू म्हणाली, काय बोलते, संतोषचा स्वभाव तुला माहीत आहे ना की तो जेवायला बसला असेल तर जेवेलच आणि वेळेवर जेवण मिळाले नाही तर तो न जेवता उठतो. सुनैना म्हणाली, मग उठू द्या. सुनैनाची सासू आश्चर्याने सुनैनाकडे पाहू लागली. सुनैना म्हणाली की माझ्याकडे असे बघू नका, मी काही चुकीचे बोलले नाहीये. अरे मी पण माणूस आहे, कोणाच्या येण्या जाण्याचा हिशोब ठेवायला कॅलेंडर नाही आणि सगळ्यांच्या वाट्याचं जेवण आपापल्या ताटात पोचलं आहे, मग मी कोणाच्या ताटातून ते काढून कसं घेऊ? आणि जर तुम्ही माझ्या वाट्याच्या अन्नाचा विचार करत असाल तर मी तुमच्या मुलाला ते देऊ शकत नाही, कारण माझी मुलगी खूप वेळेपासून उपाशी आहे आणि माझे पोट भरल्याशिवाय मी माझ्या मुलीला दूध देऊ शकणार नाही. हे ऐकून सुनैनाची सासू तोंड बंद करून गुपचूप बाहेर आली आणि तिच्या ताटासमोर बसून संतोषच्या ताटात जेवण ठेवू लागली. तेव्हा संतोष म्हणाला, आई काय करतेस तू, मला तुझं खायला का देते? अन्न कमी आहे का? सुनैनाचे बोलणे ऐकून सुनैनाच्या सासूने संतोषला एवढेच सांगितले की बेटा तुला जे मिळेल ते खा. आईचे म्हणणे ऐकून संतोष आणि घरातील कुणालाही काही समजले नाही, कुणाला याची काही काळजी नव्हती. हातात फोन घेऊन सगळे आनंदाने जेवण करत होते. जेवण न मिळाल्याने संतोषलाही खूप राग येत होता आणि तो न जेवता खोलीतून निघून गेला. भावाचे हे वागणे पाहून संजूला समजले की आज पुन्हा त्याच्या बोलण्याने सुनैनाच्या डोळ्यात पाणी आणले जाईल. संतोष रागाने त्याच्या खोलीत गेला होता हे समजले. काही वेळाने संतोषसाठी जेवण बनवून सुनैना बाहेर आली आणि संतोष त्याच्या जागी नसल्याचे पाहून तिला समजले की संतोष रागाने त्याच्या खोलीत गेला होता.
सुनैनाला हेही माहिती होते की वरच्या मजल्यावर बसलेला संतोष सुनैनाची जेवण वर घेऊन येण्याची वाट बघत आहे आणि सुनैनाने जेवण आणून संतोषची माफी मागावी आणि नेहमीप्रमाणे संतोषला जेवण आणण्याची विनंती करावी असा विचार तो करत होता. पण काही वेळाने सुनैना ही खोलीत आली. पण यावेळी फक्त सुनैना आली होती, तिच्या हातात जेवणाचे ताट नव्हते. हे पाहून संतोषला खूप आश्चर्य वाटले, पण त्याने आपल्या हावभावाने हे सुनैनाला कळू दिले नाही. त्याला वाटले मी अजून थोडा वेळ थांबेन आणि काही वेळातच सुनैनाने तिची सगळी कामं उरकून सानिकाला झोपवलं. तीही झोपली आणि खुर्चीत बसलेला संतोष हे पाहतच राहिला. सुनैनाकडून असे वागणे त्याला अपेक्षित नव्हते. विश्वासही बसत नव्हता की आज एकनिष्ठ असलेली सुनैना आपल्या नवऱ्याला कशी विसरली. आधी ती तिच्या नवऱ्याचे येणे विसरली, मग ती आपल्या वाट्याचे जेवण बनवायला विसरली आणि मग आता तिने मर्यादा ओलांडली की तिने मला मनवलेही नाही आणि माफीही मागितली नाही. सुनैनाच्या या वागण्याने आज कदाचित दुसऱ्यांदा संतोषचा अभिमान दुखावला गेला असेल की सुनैना एक पत्नी असून तिच्या नवऱ्याच्या आधी स्वतःचा विचार कसा करू शकते. पण कदाचित यात कुठेतरी सुनैनाचीही चूक असावी, कारण आज तिने जे पाऊल उचललं ते सुनैनाने सून म्हणून या घरात आल्याच्या पहिल्याच दिवशी उचलायला हवे होते. ते म्हणतात ना की जेव्हा लोक तुम्हाला पहिल्यांदा पाहतात तेव्हा ते तुम्हाला तुम्ही जसे आहात तसे समजू लागतात आणि मग तुम्ही कितीही प्रयत्न केली तरी तुमची जुनी प्रतिमा त्यांच्या मनातून इतक्या सहजासहजी पुसली जाऊ शकत नाही. असंच काहीसं सुनैनासोबत घडलं. पहिल्या दिवसापासून तिने संतोषला खूप महत्त्व दिलं होतं. संतोषला याची सवय झाली होती आणि जोपर्यंत संतोष त्याचे काम संपवत नाही तोपर्यंत सुनैना शांतपणे बेडच्या एका कोपऱ्यात बसून राहायची की आता तो तिच्यावर प्रेम करेल आणि दोघं एकत्र वेळ घालवतील. पण संतोषने कधीच सुनैनाकडे लक्ष दिलं नाही. ते म्हणतात ना की जोपर्यंत आपल्याकडे एखादी गोष्ट असते तोपर्यंत आपण त्याचं कौतुक करत नाही आणि ती गोष्ट दूर झाल्याचं आपल्या लक्षात येते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. संतोषसोबत पण असंच घडले. प्रत्येकाची वेळ येते हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण गर्वात तो ही गोष्ट विसरतो. संतोषही शांतपणे आला आणि पलंगाच्या पलीकडे आडवा झाला आणि सुनैनाकडे अगदी काळजीपूर्वक पाहू लागला. सुनैनाने डोळे मिटले होते, पण तिला अजून झोप आली नव्हती, कारण तिला संतोषचा स्वभाव चांगलाच माहीत होता की आज तिने संतोषसोबत जे काही केले असेल त्यामुळे संतोषचा अभिमान खूप दुखावला असेल. पण सुनैनाने आता ठरवले होते की तिचे मन मारून तिला आवडणार नाही असे काहीही ती करणार नाही. सुनैनाला पाहून संतोषला खूप राग येत होता, पण त्याच्या अभिमानामुळे तो समोर सुनैनाशी बोलत नव्हता. पण आज सुनैनाने त्याच्याशी जे काही केले होते ते पाहून त्याला खूप काळजी वाटू लागली होती की सुनैना त्याच्याशी असे कसे वागू शकते आणि ही अस्वस्थता त्याला झोपू देत नव्हती. मग तो तिच्यासोबत बेड शेअर करण्यासाठी सुनैनाकडे सरकला. तेव्हा सुनैनाने संतोषकडे वळून आपला चेहरा दुसरीकडे वळवला आणि हे पाहून संतोषला आता असं वाटत होतं की कोणीतरी स्वतःचा जीव घेतला असेल. संतोषला सगळ्यांसमोर थप्पड मारली गेली असती तरी त्याचा एवढा अपमान झाला नसता जेवढा एकांतात आज सुनैनाने केला होता. हे सगळं त्याच्यासोबत घडतं यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. पण त्याच्यासोबत असं का होत आहे हा मोठा प्रश्न सुनैनाच्या अशा वागण्यावर पडायला हवा होता. जी मुलगी माझ्या जवळ येण्याविना झोपत नव्हती आज ती मला तिच्या जवळ येऊ देत नाहीये. आता संतोषच्या मनात हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता की सुनैना त्याच्याशी असं कसं करू शकते. पण संतोषचा अभिमानही कमी नव्हता जो त्याला सुनैनाशी मोकळेपणाने बोलू देत नव्हता आणि कदाचित काही प्रमाणात संतोष सुनैनाशी बोलायलाही घाबरला होता.
या भीतीने की सुनैना माझी उरलेली इज्जत धुवून टाकेल, म्हणून आजसाठी एवढं पुरेसं झालं. आणि तोही दुसरीकडे वळला आणि झोपला. पण कदाचित आत्ताच सुनैनाच्या आयुष्यात अजून बरेच काही घडायचे होते. ही फक्त तिच्या स्वतःच्या ओळखीची सुरुवात होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण नेहमीप्रमाणे उठून आपापल्या कामात व्यस्त होते आणि सुनैना सर्वांना नाश्ता देत होती. घरातील जास्त लोकांमुळे सुनैना आणि संजूला एकमेकांशी बोलायला वेळ मिळत नव्हता, पण तरीही दोघेही एकमेकांना इतके समजून घेऊ लागले होते की आता जेव्हा जेव्हा सुनैना काम करायची तेव्हा ते इशारे करून एकमेकांशी बोलायचे. संजू सानिकाची काळजी घ्यायचा आणि आता संजूच्या येण्याने सुनैनाच्या अडचणी कमी होणार आहेत की वाढणार आहेत. अचानक दारावरची बेल वाजली. सगळे विचार करू लागले की सकाळी नऊ वाजता कोण आले असेल. त्यानंतर संजू दरवाजा उघडण्यासाठी गेला आणि दार उघडताच समोरून एक जोरदार थप्पड पडली. तो आवाज ऐकून घरातील दुसऱ्या मुलाला कोणी थप्पड मारली हे पाहण्यासाठी संपूर्ण कुटुंब बाहेर पडले. पण संजूला थप्पड मारल्याने सर्वात आश्चर्यचकित झाले. अचानक त्या मुलीने संजूला प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि मुलीच्या या कृतीवर संजू तिला काहीच न बोलता गुन्हेगारासारखे तिचे सर्व बोलणे ऐकत राहिला. पण संजूच्या आईने आपल्या दुसऱ्या मुलाचा अपमान करणे योग्य मानले नाही आणि त्या मुलीकडे धावत जाऊन तिच्यावर रागाने ओरडू लागली की तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलावर हात उचलण्याची आणि तू कोण आहेस? संजू म्हणाला, आई तिला काही बोलू नकोस, ही माझी चूक आहे ज्याचे फळ मला मिळाले. संजूची आई आणि संपूर्ण कुटुंब संजूकडे आश्चर्याने पाहू लागले. त्यानंतर संजूने त्या मुलीचा हात धरला आणि सर्वांसमोर म्हणाला की ही मुलगी कोण आहे आणि तिने मला कोणत्या अधिकाराने मारले हे मी तुम्हा सर्वांना सांगतो. ही माझी गुलाबो आहे आणि माझे तिच्यावर खूप प्रेम आहे. तिचे नाव रितू आहे आणि तुम्हा सर्वांचा विश्वास असो वा नसो, ती या घराची भावी सून आहे. सुनैनाने संजू आणि रितूला एकत्र पाहिल्याबरोबर तिला खूप वाईट वाटले. जरी सुनैनाला रितूबद्दल सर्व काही आधीच माहिती होते, तरीही आज अचानक तिला संजूसोबत असे पाहून तिला खूप त्रास होत होता. त्याचवेळी तिला पण विचार येत होता की आता रितूचं काय होणार, कारण जेव्हा मी संतोषला थप्पड मारली तेव्हा या घरात वादळ उठले होते आणि आज रितूने संजूला थप्पड मारली आहे, मग काय होणार हे देवालाच माहीत. संजूचे हे ऐकून संपूर्ण घराला धक्का बसला. पण संजूच्या आईला अचानक काय झालं ते कळाले नाही. ही बातमी ऐकून ती आनंदाने उड्या मारू लागली आणि शिवानीला ओरडून म्हणाली, अरे तिथे उभं राहून काय पाहतेस, लवकर जा आणि पूजेचं ताट घेऊन ये, या घराची धाकटी सून पहिल्यांदा आली आहे. संजूचा धक्का काही कमी नव्हता की खुद संजू आणि रितूलाही संजूच्या आईने दिलेल्या धक्क्याने आश्चर्य वाटले. संजूच्या घरात तिचं असं स्वागत होईल असं रितूला वाटलं नव्हतं ना संजूला त्याच्या आईकडून असं काही अपेक्षित होतं. पण संजूच्या आईच्या अशा वागण्यामागे कदाचित संजूच कारणीभूत होता, कारण संजूने ज्या पद्धतीने रितूला वागवलं होतं त्यामुळे रितूने सर्वांसमोर थप्पड मारल्यानंतरही त्याने तिचा हात धरून तिला साथ दिली. त्यामुळे संजूच्या या वागण्यावरून संजूच्या आईला समजले की तिच्या आईने रितूविरुद्ध आणखी एक शब्दही बोलला तर कदाचित तिला सर्वांसमोर संजू चार गोष्टी सांगेल. म्हणून मी रितूला शांतपणे स्वीकारलेलं बरं, कारण मुलगा मोठा झाला आहे. जर तुम्हाला तुमचा मुलगा तुमच्यासोबत ठेवायचा असेल तर त्याच्याशी सहमत असणे शहाणपणाचे आहे. बाकीचे सर्व नंतर बघू. आता जेव्हा संजूच्या आईने स्वतः हात टेकले तेव्हा संजूच्या आईच्या विरोधात जाण्याची हिंमत घरात कोणाची नव्हती. मग लवकरच शिवानी पूजेचे ताट घेऊन आली आणि संजूच्या आईने रितूचे खूप प्रेमाने स्वागत केले. मग संजू म्हणाला, आई मला रितूशी एकांतात काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे, म्हणून मी तिला माझ्या खोलीत घेऊन जात आहे आणि जोपर्यंत आमचं बोलणं संपत नाही तोपर्यंत तू किंवा कोणीही आमच्यामध्ये येऊन डिस्टर्ब करू नका.
आणि मग संजू रितूसोबत त्याच्या रूमकडे निघाला आणि सगळेसुद्धा आपापल्या कामाला निघून गेले. पण सुनैना अजूनही तिथेच उभी होती. विचार करत होती की रितूसोबत असं का झालं आणि माझ्यासोबत असं का झालं नाही, किंवा माझ्यासोबत जे घडलं तसं रितूसोबत का झालं नाही. माझ्या एका थप्पडने मला निर्लज्ज सून ही पदवी मिळाली, पण रितूला धाकटी सून ही पदवी पूर्ण सन्मानाने मिळाली. एवढा मोठा फरक कसा? संजू आता सुनैनाबद्दल नाही तर त्याच्या गुलाबाबद्दल विचार करत आहे हे पाहून सुनैनाला आणखीनच त्रास होत होता. सुनैनाने स्वतःला पटवून देण्याचा प्रयत्न केला की सध्या तिच्या मनात जे काही चालले आहे ते चुकीचे आहे आणि मला रितूबद्दल आधीच माहिती होते की संजू तिच्यावर प्रेम करतो आणि ते दोघेही लवकरच लग्न करणार आहेत. मग आज अचानक संजू आणि रितूला एकत्र बघून खूप वाईट वाटलं. माझ्या हृदयात काय चालले आहे जे मला समजत नाही. माझ्या लहान जाऊसाठी मी खुश असायला हवं, मग माझ्या मनात आनंदाऐवजी हेवा आणि दुःख का आहे? मला काय वाटतंय पण मला समजत नाहीये. मग सुनैनाने मनातील संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःला घरच्या कामात व्यस्त केले. दरम्यान संजूच्या आईलाही खूप काळजी वाटत होती की संजू आणि रितूमध्ये काय होणार. ही मुलगी माझ्या निरागस मुलाला गोळगोळ बोलून फसवून तिच्यासोबत घेऊन जाऊ शकते का? रितू घरी आल्याने कोणालाच काहीच फरक पडत नव्हता. एक सुनैना होती जी रितूचा आनंद पाहून रडत होती आणि एक संजूची आई होती जी फक्त रितूला पाहून रडत होती. आता संजू त्याच्या गुलाबोला घेऊन त्याच्या खोलीत गेला आणि अगदी स्पष्ट शब्दात त्याच्या आईला सर्वांसमोर सांगितले की जोपर्यंत त्याच्या आणि त्याच्या गुलाबोचे प्रकरण संपत नाही तोपर्यंत कोणीही मध्ये येऊन दोघांना त्रास देऊ नका. हे ऐकून सर्वजण आपापल्या कामाला लागले, पण संजूच्या आईला ही गोष्ट आवडली नाही आणि ती त्या मुलीकडे बघू लागली. पण संजूची आई काही बोलू शकली नाही, कारण ती संजूला चांगलीच ओळखत होती. तो तिच्या मोठ्या मुलासारखा नाही की त्याची बायको त्याला काहीही म्हणणार नाही. पण हा संजू आहे ज्याने लहानपणापासूनच बरोबर आणि चुकीसाठी आवाज उठवला होता. त्याच्या आईने त्याच्या निर्णयाच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर संजू शहरात परत जाईल. आणि एक आई असून संजूच्या आईला कधीही आपल्या मुलाने स्वतःपासून दूर जावे असे वाटले नाही, म्हणून तिने आपले मन मारले आणि शांतपणे आपले काम सुरू केले. सुनैनाला हे अजिबात आवडत नव्हते. आता तिचे संपूर्ण लक्ष संजू आणि रितूवर होते की त्यांच्यात काय होणार. सगळ्यांनी जवळपास नाश्ता केला होता, पण संजूचा नाश्ता अजून बाकी होता, कारण सगळ्यांनी नाश्ता केला की मग सुनैनाला वेळ मिळत असे नाश्ता करायला आणि मग सुनैना जेवायची, मग संजू पण यायचा. म्हणूनच आज संजूसोबत सुनैनाला सुद्धा भूक लागली होती. सुनैनाला संजूच्या खोलीजवळ जाऊन त्यांचे संभाषण ऐकावेसे वाटले, पण असे करणे चुकीचे ठरेल हे तिला माहीत होते. म्हणून ती संजू आणि रितू बाहेर येण्याची वाट पाहू लागली. मग संजू आणि रितू एका खोलीत एकमेकांकडे बघत बसले होते. रितू म्हणाली की तू मला असा खेळ समजलास का की जेव्हा जेव्हा तुला खेळावेसे वाटले तेव्हा तू मला खेळले आणि जेव्हा तुला वाटले तेव्हा मला आयुष्यातून काढून टाकले. तुझे माझ्यावर प्रेम नव्हते तर दोन वर्ष माझ्यावर प्रेम करण्याचे नाटक का करत होतास? ऐक संजू, मी ती बाहुली नाही जिच्याशी तू खेळशील आणि निघून जाशील. मी तुला तुरुंगात टाकेल, समजलं का? संजू अजूनही रितूचं बोलणं शांतपणे ऐकत होता. रितू तिचा राग काढत होती. तिला स्वतःलाच समजत नव्हते की ती रागात संजूला काय काय बोलत होती. पण जोपर्यंत तिचा राग शांत होत नाही तोपर्यंत ती संजूशी चांगले वाईट बोलत राहिली आणि संजू शांतपणे ऐकत राहिला. जेव्हा रितूचा राग निघून गेला आणि तिचा राग थोडा कमी झाला तेव्हा संजूने रितूसमोर गुडघे टेकले आणि हात जोडून माफी मागितली आणि म्हणाला, माझी गुलाबो, मला माहीत आहे की मी तुझा अपराधी आहे आणि मी तुझ्यासोबत खूप वाईट केले आहे.
पण त्यामागचे कारण काय होते याबद्दल मी माझे स्पष्टीकरण देणार नाही. पण हो, मी हे नक्की सांगेल की माझ्याकडून ही चूक नकळत झाली आहे. पण त्यासाठी तू मला कोणतीही शिक्षा देशील तर मी ती शिक्षा भोगण्यास तयार आहे. आता जेव्हा संजूने आपली चूक मान्य केली, गुडघे टेकून माफी मागितली आणि शिक्षा स्वीकारायलाही तयार झाला, तेव्हा इतकं बघून एक मुलगी रागावेल तरी कशी? म्हणून रितूने संजूला माफ केले आणि दोघांनी एकमेकांशी बोलून आपली सर्व नाराजी दूर केली. दरम्यान संजूला अनेक वेळा आपल्या वहिनी सुनैनाबद्दल आपल्या मनात जे काही चालले आहे ते रितूला सांगावेसे वाटले. पण संजूला वाटले की माझ्या चुकीमुळेच आता माझे आणि गुलाबोचे वेगळेपण झाले आहे, आमच्यात दुरावा वाढला आहे आणि अशा स्थितीत मी ऋतूला सुनैनाबद्दल काही बोललो तर मुलगी असल्याने तिला मी जे बोललो ते ती कमी समजेल आणि नाटक जास्त निर्माण करेल. त्यामुळे रितूला काही सांगण्याचीही योग्य वेळ नाही. आणि असो, माझ्या मनात सुनैनासाठी जे काही आहे ते खरंच आहे की नाही हे मला स्वतःलाही माहीत नाही. मग रितूला काय सांगू? आणि तरीही आता माझी गुलाबो माझ्याकडे आली आहे. जर मी तिच्यासोबत वेळ घालवला तर सुनैनाबद्दलचे जे काही गैरसमज असतील ते दूर होतील. मग रितूला काही सांगण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे सध्या मी माझ्या आणि रितूच्या नात्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. मग संजू आणि रितूने एकमेकांसोबत खूप वेळ घालवला. दोघेही बराच वेळ एकमेकांशी बोलत राहिले आणि त्यांच्यात जे काही मतभेद होते ते एका भेटीत मिटवले गेले. सर्व काही संपले आणि फक्त प्रेम उरले. पण वाढता काळ दोघांना जवळ आणत होता. त्याचवेळी हा वाढता काळ कोणाची तरी अस्वस्थता वाढवत होता आणि ती म्हणजे सुनैना. आता सुनैना एक मिनिटही थांबू शकत नव्हती, म्हणून आता ती तिच्या मनासमोर कमजोर झाली आणि चहा नाश्ता घेऊन संजूच्या खोलीबाहेर उभी राहिली. आणि मग जसे तिने दार ठोठावले. पुढे काय झाले पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. धन्यवाद.